शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या पपईच्या प्लॉटला आपण 2 महिन्यानंतर बांधणी केलेली आहे पॉवर टिलरनं, त्या पपईच्या प्लॉटला आपण खोडं धुवून घेण्याचं हे करणार आहे. जिथं पण माती लागली तिथं पण आपण हे औषध वापरणार आहे. त्यासाठी आपण हे औषध घेतलं आहे मेटॅलिक जेल 35%. आता आपण हे याचं प्रमाण जे आहे एका बॅरलसाठी साधारणपणे 225 ते 250 ml हे औषध घ्यायचं आहे. सिस्टमॅटिक फंगीसाईड आहे. यामुळं हे जे जरी आपण जर आळवणी केली वरून व्यवस्थित जर सोडलं खोडावरून खाली जिथंपर्यंत माती लागली तिथंपर्यंत, तर साधारण त्या बागेमध्ये कॉलरॉट सिम्पटम तयार होत नाही, ज्याला आपण बुंदासड पण म्हणतो मराठीमध्ये कॉलरॉट. त्यामुळे काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आता आपण हे औषध मिसळले ह्यामध्ये, हे 250 ग्रॅमची पुडी आहे ती एका बॅरलमध्ये आपण टाकलेली आहे. थोड्याशा पाण्यात अगोदर मिसळून घेतलेलं आहे, त्यामुळं जरा जरा व्यवस्थित मिसळून जाईल ते. आता आपण ह्याला हलवून घेऊया, जरा ढवळून घेऊया, ज्यामुळं की हे औषध सगळं बॅरलामध्ये मिसळून जाईल. याला काय स्टिकर वगैरे वापरण्याची गरज नाही, फक्त एवढं औषध वापरून घ्या, याचा विषय संपून जातोय.
जास्त पाणी आदायला लागले.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण खोडं धुवून घेतो याची. आता हे पाणी खोडाच्या चिटकून सुद्धा खाली जिथं पण माती लागली तिथं पण हे पाणी गेलेलं आहे, त्यामुळे ह्यामध्ये आता काय कॉलरॉट सिम्पटम तयार होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आम्ही सांगतो याच्या अगोदर व्हिडिओमध्ये की लॅटरल ही झाडापासून लांब घ्यायची. लॅटरल आणखी बाहेर काढून टाकले त्याने, आणखी लॅटरल शेतकऱ्यांनी बांधले नाहीत ह्या. आता आज उद्या शेतकरी लॅटरल घेतील बांधून बरोबर.